नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण बोलणार आहोत या देशात घडलेल्या दोन आत्महत्यांविषयी. एक आत्महत्या एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याची आहे आणि दुसरी आत्महत्या एका IT इंजिनियरची आहे. दोन्ही आत्महत्या अत्यंत दुर्दैवी आहे, पण ज्या परिस्थितीत या दोन्ही आत्महत्या घडल्या त्या परिस्थितीची आपल्याला एक प्रगतिशील देश म्हणून लाज वाटली पाहिजे. परिस्थिती दोन्ही ठिकाणी वेगवेगळी आहे, पण लाज वाटावी अशी आहे, लक्षात घ्या. एक आत्महत्या झाली आहे हरियाणामध्ये, दुसरी आत्महत्या झाली आहे केरळामध्ये. सुरुवात करूया हरियाणातल्या आत्महत्येपासून. ही आत्महत्या 8 दिवसाहून अधिक काळ गाजते आहे. हरियाणामध्ये वाय पुरण कुमार नावाच्या एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याने स्वतःला गोळी मारून आत्महत्या केली स्वतःच्या घरामध्येच. वाय पुरण कुमार हे IPS अधिकारी होते, इन्स्पेक्टर जनरलच्या हुद्द्यावर ते होते, अनेक वर्षांची त्यांची सेवा झालेली होती. का केली त्यांनी आत्महत्या? जेव्हा या आत्महत्येचं वृत्त हरियाणातल्या लोकांना कळलं तेव्हा त्यांना धक्का बसला. पुरण कुमार हे एक दलित पोलीस अधिकारी होते. त्यांनी आत्महत्या करताना का आपण आत्महत्या करतोय हे सांगणारं एक 8-9 पानी पत्र लिहून ठेवलं. ज्यातलं एक पान जे आहे ते त्यांनी आपली जी मालमत्ता आहे ती बायकोच्या स्वाधीन करावी असं लिहिलेलं आहे. उरलेल्या 8 पानात त्यांनी आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांवर गंभीर आरोप केलेले आहेत, ते लक्षात घ्या. कोण आहे ते वरिष्ठ अधिकारी? या वरिष्ठ अधिकाऱ्यांमध्ये आहेत हरियाणाचे डायरेक्टर जनरल ऑफ पोलीस म्हणजे पोलीस दलाचे प्रमुख शौर्यजीत कपूर, त्यानंतर रोहतकचे सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस नरेंद्र बिजरनिया आणि इतर 7-8 IPS IAS अधिकाऱ्यांवर त्यांनी आरोप केलेले आहेत की या सगळ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आपली छळणूक केली, जातीच्या मुद्द्यावरून आपली अवहेलना केली, कास्ट अब्यूज केला आपल्याला, आणि हा त्रास इतका असह्य झाला की मला आत्महत्या करण्याशिवाय दुसरा काही पर्याय राहिला नाही असं त्या पुरणकुमारांनी लिहून ठेवलं आहे. लक्षात घ्या, हा माणूस सामान्य नाही आहे, हा इन्स्पेक्टर जनरल ऑफ पोलीस आहे.
पोलिसांच्या रँकमध्ये अत्यंत वरिष्ठ दर्जाचा हा अधिकारी आहे. तो अशा प्रकारचं पत्र लिहून आपल्या वरिष्ठांची नावं घेऊन जर आत्महत्या करत असेल, दलित म्हणून त्याला छळ सहन करावा लागत असेल पोलीस सर्व्हिसमध्ये, तर आपण कुठे आहोत या देशामध्ये? एवढंच नाही घडलेलं, हे घडल्यानंतर पुरण कुमार यांची जी बायको आहे ती सुद्धा IAS officer आहे. त्यांचं नाव आहे अमनीत कुमार. या ज्या अमनीत कुमार आहेत या दौऱ्यावर होत्या जेव्हा पुरण कुमार यांनी आत्महत्या केली तेव्हा. पण अमनीत कुमार असं सांगतात की अनेक दिवस पुरण कुमार हे स्ट्रेसमध्ये होते, दबावाखाली होते, तणावग्रस्त परिस्थितीमध्ये होते. अमनीत कुमार यांनी पुरण कुमार यांच्या मृतदेहाचा ताबा घ्यायला नकार दिला. नकार अशासाठी दिला की FIR जो पोलिसांनी लिहिला तो धडपणे लिहिला नाही, त्यामध्ये आरोपींची नावं स्पष्टपणे लिहिली नाहीत. पुरण कुमार यांनी ज्यांची ज्यांची नावं घेतली, त्यांनी DIGंचं नाव घेतलं, त्यांनी रोहतकच्या SPंचं नाव घेतलं, इतर 7-8 IPS IAS ऑफिसर्सची नावं घेतली. या सर्वांची नावं आरोपी म्हणून FIR मध्ये लिहिल्याशिवाय मी मृतदेहाचा ताबा घेणार नाही, पोस्टमॉर्टम होऊन देणार नाही, असा आग्रह अमनीत कुमार यांनी धरला आणि गेले 8 दिवस पोस्टमॉर्टम झालेलं नाही, हे लक्षात घ्या. हे जर आरोपी असतील तर ह्यांना अटक झाली पाहिजे, यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, ही त्यांची मागणी होती. हरियाणामध्ये जातीचं राजकारण भारतातल्या इतर भागांप्रमाणेच, विशेषतः उत्तर भारताप्रमाणे प्रबळ आहे. हरियाणाचे मुख्यमंत्री जे आहेत त्यांची धांदल उडाली हे लक्षात घ्या, कारण हरियाणाचे माजी मुख्यमंत्री खट्टर जे आता मोदींच्या मंत्रिमंडळात आहे त्यांचा आशीर्वाद या DIG Shaurjit Kapoor यांना होता. दलित अधिकाऱ्यावर अन्याय होतोय आणि त्याविरुद्ध तुम्ही कारवाई करत नाही म्हणून दलित संतप्त झाले आणि त्यांनी मोर्चा काढला. हरियाणातला विरोधी पक्ष संतप्त झाला. या सगळ्या प्रकाराला राजकीय स्वरूप मिळालं. दुसऱ्या बाजूला अमनीत कुमार यांनी मृतदेहाचा ताबा घ्यायला नकार दिला. जोपर्यंत तुम्ही DIGंवर आरोपपत्र दाखल करत नाही आणि जोपर्यंत त्यांना अटक होत नाही तोपर्यंत मी हे होऊ देणार नाही असं त्या म्हणाल्या. शेवटी आठवडा उलटल्यानंतर या DIGंची बदली करण्यात, बघा हरियाणाचे जे मुख्यमंत्री आहेत सैनी, हे किती दबावाखाली आहेत बघा, तरी सुद्धा त्यांनी आरोपी केलं नाही DIGना, त्यांची बदली केली, त्यांच्या जागी दुसरा एक काम चलाऊ DIG नेमला.
मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे मोर्चा निघाला. आज राहुल गांधींनी या पुरण कुमार यांच्या कुटुंबियांची भेट घेतलेली आहे आणि राहुल गांधी जे म्हणाले ते महत्वाचं आहे की आपल्या पोलीस सेवेमध्ये उच्च पदाला पोचलेल्या दलित अधिकाऱ्याला ही वागणूक मिळत असेल तर सामान्य दलिताचं काय, यातून संदेश काय जातो, हा विचार आपण सगळ्यांनी केलेला पाहिजे. मित्र, लक्षात घ्या, आपण जेव्हा असं म्हणतो की देशातला जातीयवाद संपलेला आहे तेव्हा आपण स्वतःचीच फसवणूक करत असतो, खोटेपणा करत असतो. जी जात नाही ती जात म्हणतात आणि या देशातली बहुसंख्य जनता, सर्व जातीतली जनता ही आपापल्या जातीला चिकटून असते, जातीच्या डबक्यातच राहत असते. ही वस्तुस्थिती आपण स्वीकारली पाहिजे. आता बाबासाहेब आंबेडकरांनी समतेचा आग्रह धरला, ती समता अजून आलेली नाहीये. नाहीतर एका IPS अधिकाऱ्याला, वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याला त्याच्याच डिपार्टमेंटमध्ये इतर अधिकारी असं का वागवतील? ही हेटाळणीची वागणूक आहे, हा छळ आहे, दलित म्हणून त्याची अवहेलना केलेली आहे. लक्षात घ्या, म्हणजे या देशाच्या सरन्यायाधीशांवर, भूषण गवई यांच्यावर हल्ला झाला अलीकडेच, आपण त्याविषयी बोललेलो आहे, आपण त्याविषयी व्हिडिओ केलेले. सरन्यायाधीशांवर हल्ला होतो, इन्स्पेक्टर जनरल या पदावर गेलेल्या दलित पोलीस अधिकाऱ्याला वाईट वागणूक मिळते. यावरून असं दिसतं की समतेचा प्रवास किती कठीण आहे. समतेचा टप्पा गाठायला आपल्याला कुठे कुठे जावं लागणार आहे, किती प्रयत्न करावे लागणार आहेत आणि यामध्ये राजकारणही असतं. याचं कारण एक केंद्रीय मंत्री वाचवतोय जो DGP आहे, डायरेक्टर जनरल ऑफ पोलीस, त्यांना त्याचा आशीर्वाद आहे खट्टरचा. दुसऱ्या बाजूला मुख्यमंत्र्याला काय करायचं कळत नाहीये. बघा, भारतीय जनता पक्षाचं राज्य आहे हरियाणामध्ये, भाजपचा एकही वरिष्ठ नेता या पुरण कुमार यांच्या कुटुंबाला भेटायला गेला नाही. त्यांचा मृतदेह मॉर्गमध्ये आहे, त्याचा ताबा घेतलेला नाही हे माहीत असून सुद्धा मुख्यमंत्र्यासह कुणीही गेलेलं नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी तर पळून गेले, त्यांनी आपला हरियाणातला दौरा जो होणार होता आता 2 दिवसांनी तो रद्द करून टाकला. 1 वर्ष पूर्ण झालं सैनी सरकारला, त्याचे कार्यक्रमही सैनी सरकारने घाबरून रद्द करून टाकले, कारण ह्या प्रकरणाचा बॅकलॅश येईल अशी त्यांना भीती वाटली.
पण यातून हे स्पष्ट होत आहे, आणि ही फक्त एकट्या पुरण कुमारांची गोष्ट नाही आहे. जे जे दलित अधिकारी, आदिवासी अधिकारी, SC ST दोन्ही सेवेमध्ये आहेत किंवा OBC अधिकारी असतील, त्यांना सगळ्यांना सेवेत समतेची वागणूक मिळत असेल याची खात्री देत नाहीत. महाराष्ट्रातही अशी अनेक उदाहरणं देता येतील, उत्तर प्रदेशात देता येतील, इतर राज्यातही देता येतील. म्हणून जात गेली, जातीयवाद गेला, जाती नष्ट झाल्या या भ्रमात राहू नका. ही जात अशी डोकं वर काढते की एखाद्याला आपला पुरण कुमार यांच्याप्रमाणे जीवच गमवावा लागतो. आणि संवेदनशीलता जी पाहिजे राज्यकर्त्यांनी दाखवलेली, याचं ती भारतीय जनता पक्षाच्या मुख्यमंत्र्यांनी दाखवली नाही. याचं कारण पुरण कुमार यांनी मुख्यमंत्र्यापासून, चीफ सेक्रेटरीपासून सगळ्यांना आधी पत्र लिहिली होती की माझ्यावर कसा अन्याय होतो हे बघा, तरीसुद्धा त्यांना प्रतिसाद मिळाला नाही. शेवटी गोळ्या मारून त्यांनी आपला जीव घेतला. आता या प्रकरणाला आणखी एक कलाटणी मिळालेली आहे. आत्ता आजच एक बातमी अशी आली आहे की एका असिस्टंट पोलीस इन्स्पेक्टरनी आत्महत्या केली हरियाणातच. हा असिस्टंट पोलीस इन्स्पेक्टर पुरण कुमार यांचा सहाय्यक होता. त्यांनी पुरण कुमारांवर आत्महत्या करण्यापूर्वी भ्रष्टाचाराचे आरोप केले आणि त्यांनी आत्महत्या केली. आता मुद्दा असा आहे, हे जे काय घडतंय, आणखी एक पोलीस अधिकारी आत्महत्या करतोय, आत्महत्या केलेल्या वरिष्ठ अधिकाऱ्यावर आरोप करतोय, यात सत्य काय? हे राजकारण आहे का? कारण हे राजकारण असू शकतं हे लक्षात घ्या. आज मी या APIच्या आत्महत्येविषयी जास्त बोलणार नाहीये, कारण आत्ताच ही बातमी आली आहे. पण पुरण कुमारांवर त्यांनी भ्रष्टाचाराचे आरोप करायला केलेले आहेत. हा API ज्या DGPवर आरोप झाले शौर्यजीत कपूरवर, त्यांचा कोण आहे? शौर्यजीत कपूर यांनी त्यांच्यावर दबाव आणला होता का? चौकशी करू अशी धमकी दिली होती का? पुरण कुमारांना अशी धमकी दिली होती का? एकूण या प्रकरणातला गुंता वाढत चाललेला आहे. पण मुळात एका दलित वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याची छळणूक होते आणि त्यांना आत्महत्या करावी लागते, ही स्वतंत्र भारताच्या दृष्टीने अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे. तेव्हा सजग राहा, आजूबाजूला बघत राहा. असं म्हणू नका जाती नष्ट झाल्या. जात जात नाही, ती जिकडे तिकडे दिसते. आपल्याला जातींना विरोध करायला हवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जाती निर्मूलनाचा संदेश दिलेला आहे, त्यासाठी खूप लढावं लागणार आहे. असो, आता दुसरी घटना. दुसरी घटना आहे तिरुवनंतपुरम इथली, म्हणजे केरळातली.
आनंदू अज्जी नावाचा एक 26 वर्षाचा IT engineer याने एका लॉजमध्ये आत्महत्या केली. आत्महत्या करण्यापूर्वी त्यांनी इंस्टाग्रामवर काही पोस्ट केल्या. त्यांनी काय लिहिलं इंस्टाग्रामवर की माझं सगळं कुटुंब हे RSSचं कुटुंब आहे. माझ्या वडिलांच्या सांगण्यावरून मी RSSच्या शाखेत जायला लागलो आणि तो असं म्हणतो की त्या शाखेमध्ये माझं लैंगिक शोषण झालं. आजपर्यंत मी ही गोष्ट कोणाला सांगितली नाही, पण याचा माझ्यावर खूप दबाव होता. माझी मानसिक परिस्थिती खूप कठीण झाली होती. काही दिवस माझं मन थाऱ्यावर नव्हतं, कारण या लैंगिक शोषणाचा जो चटका होता तो माझ्या मनाला लागला होता आणि मी त्यातून बरा झालेला नव्हतो, म्हणून मी आता आत्महत्या करतोय असं म्हणून या आनंदू आजी या मुलाने, तरुणाने आत्महत्या केली. आता प्रश्न असा आहे, केरळामध्ये हे प्रकरण खूपच तापलेलं आहे. भारतीय जनता पक्षवाले म्हणतात की RSSवाले याविषयी बोलतील. RSSवाले अडचणीत आलेले आहेत. RSSनी आता अशी भूमिका घेतलेली आहे की आनंदूनी जे आरोप केलेले आहेत त्यामध्ये काही तथ्य नाही आहे, हे आमच्या विरुद्धचं षडयंत्र आहे. आता षडयंत्र आहे की नाही, RSSला बदनाम करण्याचा हा कट आहे की नाही, हे खोलात जाऊन चौकशी झाल्यावर कळेल. काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते पवन खेडा यांनी दिल्लीमध्ये पत्रकार परिषद घेतली, त्यांनीही चौकशीची मागणी केली. RSSच्या चारित्र्यावर हा कलंक आहे असं म्हटलं. तिथे प्रियांका गांधी या वायनाडच्या खासदार आहेत, त्यांनीही मागणी केली. एकूण केरळातला RSS यामध्ये भोवऱ्यात सापडलेला आहे आणि केरळमध्ये आता मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष विरुद्ध RSS हा संघर्ष जुना आहे, पण आता लवकरच निवडणुका होणार आहेत, विधानसभा निवडणुका, आणि त्यामध्ये हे प्रकरण तापणार असं दिसतंय. पण मुद्दा असा आहे की या आनंदू अज्जीने जो लैंगिक शोषणाचा आरोप केलेला आहे संघाच्या कार्यकर्त्यांवर, तो खरा आहे की नाही? माझं म्हणणं आहे, सरसंघचालक मोहन भागवत यांनी स्वतःहून याची चौकशी करायला पाहिजे. लैंगिक शोषणाचा आरोप संघाच्या कार्यकर्त्यांवर पहिल्यांदा होत नाहीये. संघामध्ये असे प्रकार होतात हे पूर्वीपासून सांगितलं जातंय. तुम्हाला आठवत असेल तर विजय तेंडुलकरांनी एक लेख लिहिला होता आणि तो लेख अजूनही उपलब्ध आहे, तुम्ही गुगल करू शकता. त्या लेखामध्ये ते संघाच्या शाखेत जायचे आणि मग संघाच्या शाखेत जात असताना काय काय झालं याचं त्यांनी मोठं ग्राफिक वर्णन केलेलं आहे. आणि त्यामध्ये सुद्धा एक सूर हा या लैंगिक शोषणाकडे जाणार आहे हे लक्षात घ्या.
जे जे संघात गेले असतील त्यांनी जर सत्य बोलायचं ठरवलं तर बऱ्याच गोष्टी बाहेर येतील. अर्थात लैंगिक शोषण असलेली किंवा लैंगिक शोषणाचे प्रकार घडणारी संघ ही काय एकमेव संघटना नाही. अनेक राजकीय पक्षामध्ये हे घडतात. समलिंगी लैंगिक शोषणाचे घडतात, भिन्नलिंगी घडतात, महिलांचं शोषण होतं. या आनंदू आजीने याविरुद्ध आवाज उठवायला पाहिजे होता तर तो मोकळा झाला असता. त्याने आत्महत्या केली, इथेच गडबड आहे. हे प्रकरण आता दडपलं जाण्याची शक्यता आहे. त्याचे कुटुंबीय असं म्हणतात की आमचं कुटुंब RSSचं आहे हे ते कबूल करतात, आम्ही संघात त्याला पाठवलं पण संघात असं काही होतं हे त्यांना माहीत नाही. असं खूप कुटुंबांना माहीत नसेल. मला या प्रकरणातला जो करुणेचा धागा आहे तो नष्ट करायचा नाहीये. मला संघावर वाटेल ते आरोप करायचे नाहीये. पण प्रश्न असा आहे की लैंगिक शोषणाचा जर आरोप होत असेल RSSवर तर त्याची चौकशी झाली पाहिजे. तुमचा केरळ पोलीसवर विश्वास नाहीये, तुम्ही स्वतः चौकशी करा. संघ ही केवळ पुरुषांची संघटना आहे म्हणून असे प्रकार घडतात का, याचंही संशोधन करा. 100 वर्ष झाली आहेत तुमच्या संघटनेला, तुम्ही शिस्तीचा गप्पा मारता, तुम्ही चारित्र्याच्या गप्पा मारता, मग अशा घटना कशा घडतात याचंही उत्तर द्यायला पाहिजे. अशा प्रकारे लैंगिक शोषण महिलांचं हो की पुरुषांचं हो, ही अत्यंत लाजीरवाणी घटना आहे, लक्षात घ्या. आणि जे जे राजकीय काम करतात, ज्या ज्या राजकीय संघटना आहेत किंवा इतर संघटना आहेत, त्यांनी याबाबत दक्ष असायला हवं. आनंदू आजीच्या नशिबात जे आलं ते कुणाच्याही नशिबात येऊ नये अशी मी इच्छा व्यक्त करतो. या दोन आत्महत्येंविषयी आपण बोलतोय. विकसित देश म्हणून आपल्याला जर पल्ला गाठायचा असेल तर कशा कशावर मात करायला हवी हे या दोन प्रकरणामुळे कळतंय. आणखी अनेक मुद्दे आहेत, पण दलित द्वेष, दुसऱ्या बाजूला लैंगिक शोषण हे भारतातले महत्त्वाचे प्रश्न आहेत. हे टाळता येणार नाही, यावर पांघरून घालता येणार नाही. तेव्हा सतत डोक्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार ठेवूया आणि समतेच्या दिशेने चालत राहूया, एवढंच या क्षणाला मी म्हणू इच्छितो. मित्रो, आज इथेच थांबतो. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना.
हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत पुरणकुमार आणि आनंदूच्या आत्महत्येबद्दल याही कळवा. आपण बोललं पाहिजे, आपण आपल्या भावना विचार व्यक्त केले पाहिजेत हे लक्षात घ्या. लोक आपल्याला सांगतील कशाला बोलतोस, कशाला बोलतोस, तुला काय करायचंय. प्रामाणिकपणे बोललं पाहिजे. यूट्यूबला खाली कॉमेंट सेक्शन आहे, त्याच्यामध्ये बोललं पाहिजे, फेसबुकवर बोललं पाहिजे, ट्विटरवर बोललं पाहिजे. एकमेकाला शिव्या घालायची गरज नाही, पण आपल्याला जे वाटतं ते प्रामाणिकपणे बोललं पाहिजे. हल्ली काय होतं, नुसतं ट्रोलिंग होतं, म्हणजे ट्रोलिंगमुळेही आत्महत्येचे विचार डोक्यात येऊ शकतात माणसाच्या. तसं काही करू नका. सभ्य शब्दात तुमच्या प्रतिक्रिया कळवा. आज इथेच थांबतो. धन्यवाद. Thank you very much.